सुभान संतूबाई तुझ्या नानीची वली माती, तुझ्या नानीची वली मातीन माझी गर्भीन येती जाती, माझी गर्भीन येती जाती न माझी गर्भीन येती जाती. बहीण भावंड एका डबीतल मोती, मावली बाई माझी न भरणी गंगला आली होती, भरणी गंगला आली होती न भरणी गंगला आली होती. सासू सासऱ्याचं घर धीर नंदाचं, पृथ्वीच्या मोलाचं गण लेन दिल भरताराचं, लेन दिल भरताराचं न लेन दिल भरताराचं. सासू सासरे ग माझ्या घराचे भूषण, कपाळीच ग कुंकुन भर जरीच निशान, भर जरीचे निशान न भर जरीच निशान. सासरी सासूर वास मला नाही केला, कीर्ती ग मिळावीन सासूबाई व तुम्हाला, सासूबाई व तुम्हाला न सासूबाई व तुम्हाला. सासू सासऱ्याचा मला सहवास चांगला, आपुल्या बाई वाड्यात वेल जाई चालावला, वेल जाई चालावला न वेल जाई चालावला. शिंदेशाही तोडे केले त दसऱ्याला, केले त दसऱ्याला न हौस माझ्या सासऱ्याला, हौस माझ्या सासऱ्याला न हौस माझ्या सासऱ्याला. लक्ष्मी लक्ष्मी हाका मारतो सासरा, आपुल्या ग वाड्यात न दिवा लावावा दुसरा, दिवा लावावा दुसरा न दिवा लावावा दुसरा. वडीलपणाची मान्यता आहे थोर, वहिनी बाई म्हणतीन न नंदा व तुम्ही धीर, न नंदा धीर न म्हणती न नंदा व धीर. वडीलपणाची मनमान्यता आहे बहु, धीर सावळ्याला बाईन कशी नावाने बोलावू, कशी नावाने बोलावू न कशी नावाने बोलावू. घर माझे मोठे शंभर येती जाती, सावळा धीर नाही सांगू मी बाई किती, घरी नाही बाई मी गण सांगू मी किती. बाप हा ईश्वर मायबाई ही पार्वती, पुढे नंदी शोभा देतीन पुढे बंधू शोभा देती, पुढे नंदी शोभा देतीन पुढे नंदी शोभा देती. दुरून दिसते माझ्या माहेराची शोभा, भाऊ माझा उंचन बाई ओसरीला उभा, उंच ओसरीला उभा न उंच ओसरीला उभा.
अक्षता टाकीते मी पृथ्वीच्या पाठीवरी, भाऊ ग माझा सुखी असो ग कुठ तरी, सुखी असो कुठे तरी न सुखी असो कुठे तरी. आयुष्य चिंतिते मी माहेरच्या आळीला, सांगते भावजईन तुझ्या चुडा ग चोळीला, तुझ्या चुडा ग चोळीला न तुझ्या चुडा ग चोळीला. माझं ग माहेर जशी गोकुळाची वजा, सांगते बाळ राजान कृष्णाजी ग मामा तुझा, कृष्णाजी मामा तुझा न कृष्णाजी मामा तुझा. दिवाळीची साडी चोळी संक्रांतीचा तीळ लाडू, सांगते भावजईन माझी आशा नको मोडू, आशा नको मोडून माझी आशा नको मोडू. काळी चंद्रकळा पीतांबराच्या मोलाची, पीतांबराच्या मोलाची न बहीण भावाच्या तोलाची, बहीण भावाच्या तोलाची न बहीण भावाच्या तोलाची. काळी चंद्रकळा काजळाची वडी, काजळाची वडी न घेणाऱ्याची दृष्ट काडी, घेणाऱ्याची दृष्ट काडी न घेणाऱ्याची दृष्ट काडी. लेक जाती सासऱ्याला आता सासर लांब पल्ला, आता माझी बाई कवा येशील सांग मला, कवा येशील सांग मला न कवा येशील सांग मला. जीवाला जड भारी आया बायांनी भरला वाडा, मावली आली माझी न तुम्ही बायान वाट सोडा, बायान वाट सोडा न तुम्ही बायान वाट सोडा. जीवाला हुर हुर काग वाटत होती बाई, ताईत माझा बंधून लई दी झाला आल नाही, लई दी झालं आला नाही न लई दी झालं आला नाही. जीवाला हुर हुर काल परवाच्या धरुनी, बंधुराज माझा गेला न बाई गावाच्या वरुनी, गेला गावाच्या वरुनी न गेला गावाच्या वरुनी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.